हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण छान अशी नारळाची वडी बनवूया. मस्त रक्षाबंधन स्पेशल नारळाची वडी तयार करणार आहोत. त्यासाठी बघा, ओला नारळ घेतलेला आहे मी किसून. मस्त असा हा एक नारळ किसून घेतलेला आहे. इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू आणि बदाम मिक्सरवरती बारीक करून घेतलेले आहेत. चला आता बाकीची प्रोसेस. तर कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालूया. साजूक तूप घालायचं. तूप घातलेलं आहे. आता यामध्ये आपण जे खोबरं घेतलेलं आहे किसून हे घालू आणि चांगलं परतून घेऊया. आता खोबरं चांगलं आपल्याला परतत राहायचंय बारीक गॅसवरती. एकदम मस्त आणि टेस्टी अशा ह्या खोबऱ्याच्या वड्या तयार होतात बघा घरच्या घरी. आता हे चांगलं आपण परतून घेऊया. खोबरं बघा मी छान असं परतून घेतलं. यामध्ये आपण घालूया आताची ड्रायफ्रूट पावडर आहे ती, त्याचबरोबर विलायची सुद्धा घालू. आता आपण साखर घालूया. साखर घातलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे चांगलं आता मिक्स करून घेऊ आपण. एकदम मस्त आणि टेस्टी अशा आपल्या खोबऱ्याच्या वड्या बघा तयार होतात. खूप सिंपल व सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, नक्की तुम्ही पण करून बघा ही recipe. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, हे मिश्रण मी छान असं परतून घेतलेलं आहे, सर्व एकजीव करून घेतलेलं आहे आणि असं छान मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. एका ताटामध्ये मी तूप लावलं खाली आणि त्यामध्ये हे मिश्रण काढून घेतलं. आता हे मिश्रण आपण चांगलं असं दाबून घेऊया. छान एकदम मस्त आणि छान अशा वड्या आपल्या झटपट तयार होतात नारळाच्या. नक्की तुम्ही करून पहा, एकदम मस्त सिंपल सोपी recipe आहे. आता हे चांगलं आपण सेट करून घेऊया त्यामध्ये. या ताटामध्ये बघा मी हे छान आपलं मिश्रण वडी बनवण्यासाठीचं सेट करून घेतलं. यावर थोडेसे काजू बदाम टाकू आणि हे सेट करण्यासाठी ठेवून देऊया आणि असे दाबून घेऊ. हे बघा, हे असं दाबून घेतलेले आहे. आता हे आपण सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया अर्धा तास, किंवा तुम्ही बाहेर सुद्धा ठेवू शकता. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून घेते आणि अर्धा तासानंतरून आपण आपल्या वड्या कशा झाल्यात हे पाहूया. इथे बघा आपली नारळाची वडी छान सेट झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया आणि मस्त अशा आपल्या नारळाच्या वड्या एन्जॉय करू. चला आता सर्वात आधी कट करूया.
एकदम मस्त आणि छान अशी आपली ही नारळाची वडी तयार होते. या डिशमध्ये बघा मी आपल्या नारळाच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा आपल्या नारळाच्या ओल्या नारळाच्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत. एकदम मस्त व सिंपल सोपी recipe आहे मैत्रिणींनो. तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने या नारळाच्या वड्यांची recipe नक्की करून पहा. माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.